नमस्कार, आपण पाहत आहोत ठरलं तर मग या सिरियलचे अपडेट. तर आपला चॅनेल आहे मराठी मन आणि तुमचं रोजच्याप्रमाणेच आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की महिपत शिकरे म्हणत असतात की सयाजीराव हा फोटो तुम्ही कुठे फा पाहिलाय आणि सयाजीराव म्हणत असतात की या माणसाला मी कुठेतरी पाहिलाय. हा माणूस म्हणजे आपले असतात मधुभाऊ आणि मधुभाऊ हे कुठेतरी पाहिलेत हे त्यांना आठवत नसतं, पण त्यांच्याच लेकीने त्यांना मोबाईलवर फोटो पाठवलेला असतो, त्यात त्यांनी त्याला पाहिलेलं असतं. आता इथे साक्षीची इन्फॉर्मेशन काढायला आपली सायली आणि अर्जुन गेलेले असतात, पण साक्षीची इन्फॉर्मेशन काढताना त्यांच्या काहीच हाती लागत नाही. त्याच्यामुळे सायली खूप अस्वस्थ होते आणि म्हणते की आता काय करणार, आता मधुभाऊंना भरपूर अस्वस्थ होतंय आणि त्यांना तिथे करमतच नाहीये आणि त्यांची मला काळजी वाटते. तर अर्जुन म्हणतो काळजी करू नकोस, आपण त्यांना मोठ्या संकटातून सोडवणार आहे. आता इकडे ऋषिकेश जानकीला म्हणत असतो की संकटाचा कितीही पाऊस पडला तरी माझी जानकी विश्वासाच्या एका बोटावरती अख्खा डोलारा सांभाळते आणि ती कशी काय हरू शकते. तू जानकी तू हरणार नाहीयेस आणि तुला आपल्या प्रेमाची साथ आहे. तर इकडे तो सांगतो की जानकी तू होळी साजरी कर आणि आपल्या जानकी आपल्या घरासाठी होळी साजरी कर, आपल्या दुःखाला आशेचा एक किरण दे, आपल्या घरासाठी होळी कर आणि आपल्या घराला मोठ्या आशेचा किरण दे. आणि इकडे मात्र ऐश्वर्या नंदेला भडकवत असते की आपल्या ऋषिकेश भाऊजींनीच आपल्या नानांचा खून केलेला आहे आणि ते जेलमध्ये आहेत आणि याच्यात जानकीसुद्धा सामील आहे. जानकीने सुद्धा नानांना ढकलून दिलं होतं, त्यामुळेच तर नानांना बोलता चालता येत नव्हतं. आणि हे सगळं सौमित्र ऐकून म्हणतो की हे सगळं खोटं आहे. आणि आता मधुभाऊंना गुंडे पळवून नेत असतात व्हॅनमध्ये घालून, तेव्हा ऐश्वर्यानेच ही सगळी इन्फॉर्मेशन दिलेली असते तिच्या वडिलांना आणि त्यामुळे मधुभाऊंना ते पळवून घेऊन जात असतात. आणि जानकी हे पाहते गाडीतून, तेव्हा ते लोक त्यांच्या गाडीच्या व्हॅनच्या आडवी त्यांची गाडी लावतात आणि मधुभाऊंना वाचवायचा प्रयत्न करतात. आणि त्याच वेळेस ऋषिकेशसुद्धा तिथे असतो आणि हिली, जानकी, अर्जुन हे सुद्धा त्या गाडीमध्ये असतात आणि ते सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न करत असतात मधुभाऊंना. तर मधुभाऊंना गुंडे घेऊन जात असतात. आता अर्जुन आणि ऋषिकेश हे गुंड्यांशी लढत असताना जानकी आणि सायली मधुभाऊंना साईडला घेऊन पळवून न्यायचा प्रयत्न करत असतात, सेफ जागेवर घेऊन जायचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत एक गुंड बघतो की मधुभाऊंना घेऊन चाललेत गाडीमध्ये, तोपर्यंत तो त्यांच्यावरती गोळी मारायला जातो आणि तीच गोळी बरोबर आपल्या जानकीला लागते. आता जानकीला गोळी लागल्यानंतर तिची होते मृत्यूशी झुंज. आणि आता पाहूया पुढच्या एपिसोडमध्ये आपण की जानकीला नक्की काय झालेलं आहे आणि या सगळ्यातून ती बाहेर निघणार आहे का. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट्समध्ये लिहा.